नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण व्हिडिओ कुठल्या कीटकनाशकाबद्दल नाही, कुठल्या औषधाबद्दल नाही, कुठल्या दुसऱ्या प्रोडक्टबद्दल नाही. आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत नत्र स्फुरद पालाश म्हणजे एन पी के म्हणजे काय व यांचे कार्य काय हे आपण आज जाणून घेणार आहोत. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर धनलक्ष्मी कृषी केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन ऑन करा, जेणेकरून जेही व्हिडिओ यूट्यूबला मी अपलोड करील टाकील ते डायरेक्ट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे कळतील. मित्रांनो, या चॅनलला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर, आपल्या इंस्टाग्रामवर, I डीवर, फेसबुकवर जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, लाईक करा, जमलं तर एखादी कॉमेंट पण करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नत्र, स्फुरद आणि पालाश याबद्दल, म्हणजे N P K N P K बद्दल. त्या अगोदर मित्रांनो, आपण आपल्या शेतीशी निगडीत दैनंदिन कामात एन पी के म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाशचा उल्लेख करत असतो. त्याचबरोबर त्यांचा वापरही आपण करत असतो. त्याच नत्र, स्फुरद, पालाशबद्दल आपण आज थोडक्यात जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघूया एन पी के म्हणजे काय. एन म्हणजे नायट्रोजन, पी म्हणजे फॉस्फरस, के म्हणजे पोटॅशियम, म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश. नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम एन पी के हे त्यांचे शास्त्रीय नाव आहे. एन पी के महत्वाचे पोषक घटक असून त्याची पिकांना गरज असते. हे घटक शेतातील मातीतून मिळत असतात. त्याचबरोबर आपण काही रासायनिक आणि काही सेंद्रिय खताद्वारे देत असतो. हे घटक इतके महत्वाचे असतात की याविना पिकांची नीट वाढ होऊ शकत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांना चांगले उत्पादन मिळू शकत नाही. एन पी के मधला प्रत्येक घटक वेगवेगळी जबाबदारी पार पडत असतो, ती आपण आज जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तिन्ही पोषक घटकांची जबाबदारी काय आहे आज आपण जाणून घेऊ. सर्वप्रथम आपण नत्रची जबाबदारी जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, एन म्हणजे नायट्रोजन, पी म्हणजे फॉस्फरस, के म्हणजे पोटॅशियम. नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम म्हणजेच एन पी के. त्यापैकी एन नत्रची जबाबदारी, नत्र हे पिकांच्या पानांची वाढीसाठी जबाबदार असतात, म्हणजेच नत्र दिल्याने पिकांच्या पानाची वाढ चांगली होते, पाने हिरवी गार राहतात. ज्याप्रमाणे प्रथिने म्हणजे प्रोटीन मानवाच्या शरीराला उपयोगी असतात, त्याचप्रमाणे पिकांनाही त्याची गरज असते. ती प्रथिने म्हणजे प्रोटीन नत्रमधून मिळत असतात. जर पिकांची पाने पिवळी दिसत असतील तर नत्राची कमतरता आहे असे समजले समजले जाते, म्हणजे समजावे लागते. पेशी विभाजनामध्ये नत्राचा उपयोग होतो. तर मित्रांनो, नत्र दिल्यामुळे झाडाची वाढ व्यवस्थित होते, पाने हिरवेगार राहतात, त्यासाठी नत्राचा उपयोग करणं जरुरी आहे. त्याचबरोबर आपण बघणार आहोत स्फुरद. स्फुरद म्हणजे पी. स्फुरद हा घटक पिकांच्या मूळ वाढीसाठी, त्याचबरोबर फुलं आणि फळं वाढीसाठी गरजेचे असते. पिकाच्या प्रजनन चक्रामध्ये स्फुरद अत्यंत गरजेचे असतं. स्फुरदमुळे प्रकाश संश्लेषण क्रिया उत्तम प्रकारे होत असते आणि यामुळेच पीक कार्बन डायऑक्साईड घेऊन ऑक्सिजन तयार करण्याचे काम चांगल्या प्रकारे करत असतात. नत्रप्रमाणे स्फुरद पण पेशी विभाजनाचे काम करत असते. स्फुरदमुळे जमिनीचा पोत सुधारतो, जमीन भुसभुशीत होते, त्यामुळे पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त प्रमाणात उपलब्ध होते. तर त्याच नंतर आपण बघणार आहोत पालाश म्हणजे के म्हणजे पोटॅशियम बद्दल. पिकांच्या पानामध्ये छोटे छोटे छिद्र असतात. ही छोटी छिद्र प्रकाश संश्लेषण क्रियासाठी उघड बंद होत असतात, ज्याच्या वाटे पिके कार्बन डायऑक्साईड घेऊन ऑक्सिजन तयार करण्याचे काम करत असतात. पिकांना पालाश योग्य प्रमाणात दिल्यास ही छोटी छिद्र योग्य प्रकारे उघड बंद होतात आणि प्रकाश संश्लेषण क्रियेचे काम योग्य प्रकारे होते. या पानावाटे तयार झालेले अन्न योग्य त्या ठिकाणी पोहोचण्याचे कार्य पालाश करत असते. उदाहरणार्थ ऊस पिकामधील ऊसाच्या पानामधून तयार झालेले अन्न ऊसाच्या पेऱ्यामध्ये रूपांतरित होते. पालाश योग्य प्रमाणात पिकास मिळाल्यास फळं आणि बिया उत्तम प्रतीच्या बनत असतात. पालाशमुळे पिकांची रोगप्रतिकारक क्षमता वाढते. तर मित्रांनो, ही होती नत्र, स्फुरद आणि पालाशची थोडक्यात तुम्हाला कार्य, थोडक्यात माहिती. या तर मित्रांनो, प्रत्येक कीटकनाशक, खत, बियाणे वापरण्याच्या अगोदर कंपनीने दिलेला सोबत माहितीपत्रक वाचलं पाहिजे. ते माहितीपत्रक वाचूनच आपण खते, बियाणे, औषधे वापरले पाहिजेत. तर मित्रांनो, काळजी घ्या. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.